नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. काश्मीरमध्ये निवडणुका चालू आहेत आणि पहिले दोन टप्पे पार पडलेले आहेत. मला आश्चर्य असं वाटलं की जे सगळे काश्मीरच्या नावानं बोंब मारत होते, 370 हटल्याच्या नंतर खून की नदिया बहेगी आणि तिरंग्याला खांदा देणार पण कोणी शिल्लक राहणार नाही अशा नावानं मेहबूबा मुफ्ती सारख्यांनी जी सगळी ओरड केलेली होती, तिथे 370 हटल्याच्या नंतर त्या काळामध्ये काही काळापुरतं इंटरनेट सेवा बंद केलेली होती, अफवा आणि त्या पसरून, म्हणून त्याच्यावरती इतका गदारोळ सगळ्या लिब्रांडूंनी केलेला होता. हे सगळे बदमाश आज 5 वर्षाच्या नंतर त्या ठिकाणी लोकशाही प्रक्रिया जी सुरळीतपणे पार पडली पहिल्या दोन टप्प्यात आणि मतदानाचे जे आकडे आलेले, पहिल्या टप्प्यामध्ये 24 जागांसाठी 61.38 इतकं मतदान आहे. अजून रिवाईज आकडा खरं तर जो अंतिमतः मिळतो तो 62-63च्या पुढे जाईल. आणि दुसऱ्या फेजमध्ये 26 जागांसाठी 57% इतक्या मतदानाचा आकडा पुढे आलेला. खरं तर ते कालच झालेलं मतदान आहे, हाही आकडा अजून 2-3 टक्क्याने वाढेल, म्हणजे 60च्या साधारणतः पुढे जाईल. आत्ता ह्या सर्वसामान्य लोकांनी लोकशाही प्रक्रियेवरती आमचा विश्वास हे ठामपणे सांगून एक सणसणीत अशी चपराक ह्या सगळ्या डाव्या लिब्रांडूंना मारलेली आहे. हे जे सगळे आतंकवादी होते, जे सगळे पाकिस्तानवादी होते, हे सगळे ज्यांना भारताचे भारत तेरे तुकडे होंगे इंशा अल्लाह इंशा अल्लाह म्हणणाऱ्यांच्या तोंडावरती ह्या 60% मतदानाने चपराक लगावली आहे. मला आश्चर्य असं वाटतं आहे की एकानं सुद्धा या डाव्यांनी कोणीही ट्विट केलेलं नाहीये की इतकं चांगल्या प्रमाणात मतदान झालेलं आहे. सगळं मतदान ह्या जवळपास 50 विधानसभा मतदारसंघातलं मतदान शांततेनं पार पडलेलं आहे. यापूर्वी काश्मीरमध्ये म्हणजे निवडणुका घेणं मुश्किल, निवडणुकांवरती बहिष्कार असायचा, जे निवडणुकीला मतदान करण्यासाठी समोर जातील त्यांच्यावरती हल्ले व्हायचे, त्याच्यामध्ये लोकांचे बळी गेलेत. हे सगळं चित्र आत्तापर्यंत समोर होतं. 370 हटल्याच्या नंतर 2019च्या नंतर ही पहिली निवडणूक आता होते आहे. विधानसभेची तर निवडणूक 10 वर्षानंतर होते आहे आणि ह्या सगळ्या लोकांनी बोंब केली होती की तिथे लोकशाही कशी नाही म्हणून. लोकशाही प्रक्रिया त्या ठिकाणी राबवण्यासाठी वेळ लागेल, हळूहळू सगळं होईल असं वारंवार गृह मंत्रालयाकडून सांगितलं गेलेलं होतं. मोदी हा पहिला पंतप्रधान आहे गेल्या 50 वर्षातला की ज्यांना प्रत्यक्ष तिथे ठीक जाऊन भाषण केलेलं आहे सभेमध्ये जाहीर. गृहमंत्री अमित शहानी वारंवार तिथे भेटी दिलेल्या आहेत आणि आमचे माजी गृहमंत्री सुशील कुमार शिंदे असं म्हटलेले आहेत की त्या ठिकाणी जाण्यामध्ये आमची कशी फाटत होती म्हणून, त्यांचे शब्द आहेत, मी मनानं काही अश्लील बोलत नाही. असं आपलं नेतृत्व होतं, असे आपले गृहमंत्री होते एक काळ, किंवा आमचे संरक्षण मंत्री असलेले ए.के. अँटनी सारख्यांनी भर लोकसभेमध्ये असं वक्तव्य केलेलं आहे की त्या सीमावर्ती प्रदेशामध्ये कुठल्याही संरचना उभ्या करायच्या असं शासनाचं अधिकृत धोरण आहे. म्हणजे रस्ते नाही करायचे, पूल नाही बांधायचे, हेलिपॅड नाही करायचे, विमानतळ नाही करायचे, हे शासनाचं अधिकृत धोरण होतं त्या गलवान खोऱ्यात आणि तिकडे किंवा सीमेवरती. काश्मीरच्या बाबतीमध्ये ही सगळी अशी परिस्थिती होती, ज्या कोणी 370ची वारंवार भलामण केली, त्यांनी ह्याचं उत्तर द्यावं की जोपर्यंत 370 होतं तोपर्यंत तिथल्या निवडणुका अवघड का होत्या, तिथे परिस्थिती भयानक का बनली, तिथे हे सगळे जी कीड लागली विभक्ततावादाची सगळी, त्या ठिकाणी हे जे सगळे आतंकी पोचले गेले, हा सगळा अतिरेकी उन्माद जो वाढला त्याला जबाबदार कोण आहे? काश्मीरी हिंदूंचं नरसंहार केला गेला, त्यांना सगळ्यांना तिथून पळायला लावलं, काश्मीर हा हिंदू मुक्त करून टाकला, या सगळ्याला जबाबदार कोण आहे? आणि आज 370 हटल्याच्या नंतर त्या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुका होत आहेत, इतक्या पक्षांनी त्याच्यामध्ये भाग घेतलेला आहे. आणि मी तुमच्यासमोर हे आकडे ठेवलेत, हे अधिकृत शासकीय आकडे आहेत, हे मी माझ्या मनानं काही सांगतोय असातला प्रकार नाही. भारतामध्ये आपण वारंवार, म्हणजे मी केवळ हे मोदी सरकारच्याच काळातलं म्हणत नाही, यापूर्वी सुद्धा निवडणुकांच्यासाठी परदेशातले मोठे मोठे वार्ताहर, मोठ्या मोठ्या माध्यम समूहांचे यासाठी यायचे की इतक्या मोठ्या देशामध्ये लोकशाही राबवल्या कशी जाते, इतक्या मोठ्या देशामध्ये मतदानाची प्रक्रिया कशी पार पडते, हे सगळं समजून घेण्यासाठी आंतरराष्ट्रीय पातळीवरचे निरीक्षक जे ते आवर्जून आपल्याकडे उपस्थित राहतात. विशेषतः आता काश्मीरचा विषय असा आहे की जो संवेदनक्षम असल्यामुळे आताही ही सगळी निवडणूक प्रक्रिया चालू असताना जगभरच्या प्रमुख माध्यमांचे, मोठ्या मोठ्या माध्यम समूहांचे प्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित आहेत. याच्यातल्या काही लोकांना कालच राष्ट्रीय चॅनल वाहिन्यांवरून त्यांच्याशी मुलाखती घेतल्या गेल्या, त्यांना विचारलं गेलं आणि हे जे पांचट आपल्याकडचे जे नकारात्मक सगळे जे आहेत ना, क्षुद्र बुद्धीचे डावे सगळे, हे जेव्हा टीका करत होते तेव्हा त्या परदेशी पत्रकारांनी यांचं म्हणणं ह्या मुद्द्यावर खोडून काढलं की आम्ही अतिशय छोट्या छोट्या गावांमध्ये जाऊन आलेलो आहोत, लोक मोकळेपणानं मतदान करता आहेत, मोठ्या प्रमाणात मतदानाचा वाढलेला टक्का हे सिद्ध करत आहे की भारतातल्या या भागामध्ये दीर्घकाळपर्यंत जिथं अशांतता होती, दहशतवाद होता, त्या काश्मीर त्या पांढऱ्या बर्फावरती रक्त सांडलेलं होतं सर्वसामान्य नागरिकांचं, त्या ठिकाणी आता लोकशाहीचं हे कमळ फुललेले आहे. कमळ हा शब्द कुणाला राजकीय घ्यायचा तर जरूर घ्या, पण फूल तिथं फुललेले आहेत, हे परदेशी पत्रकार सांगायला लागलेत. आणि ह्याच्यामध्ये कुठले पक्ष बाकीच्यांचा काही संबंध नाही. आम्ही वारंवार अशी एक भूमिका घेतली होती 2019च्या लोकसभेचे निकाल म्हणजे आधी मतदान झालं तेव्हाच, त्यावेळेस आमची अशी भूमिका होती की कुठल्याही ह्याच्यामध्ये जेव्हा पहिल्यांदा मतदानाचा टक्का वाढतो आणि लोक निर्भयपणे बाहेर पडतात, मतदानाची प्रक्रिया शांतपणे पार पडते, तो लोकशाहीचा पहिला विजय आहे. निकाल काय लागेल हा पूर्णपणे वेगळी गोष्ट. आम्ही यापूर्वी पण Video ते स्पष्ट केलं होतं, आता मी स्पष्ट करतो, हे जे 60% मतदान जितके 2 टप्पे झाले त्याच्यामध्ये पार पडलेलं आहे, त्याच्यासाठी मी सगळ्या काश्मीरी जनतेला मनपूर्वक धन्यवाद देतो. लोकशाहीच्या मार्गावरती त्यांनी त्यांची वाटचाल मन आता काय निर्धास्तपणे सुरू केलेली आहे, याच्यासाठी त्यांचं अभिनंदन करतो.
निकाल काय लागणे हे पूर्णपणे आम्हाला मंजूर आहे. कोणाचाही पराभव हो, कोणी जिंकून येऊ, सगळ्यात पहिल्यांदा लोकशाही जिंकलेली आहे. जे या सगळ्यांनी बोंब केली होती काश्मीरच्या नावानं, जो ठणाणा आजपर्यंत केला जात होता, त्या काश्मीरमध्ये दलितांना मतदानाचा अधिकार नव्हता, त्या काश्मीरमध्ये स्त्रियांना संपत्तीचा अधिकार नव्हता. हे सगळ्या गोष्टी 370 हटल्याच्या नंतर त्या सगळ्यांना बाकीच्या भारतातल्या नागरिकांप्रमाणे अधिकार प्राप्त झाले. बाकीच्या नागरिकांप्रमाणे सगळ्यांना, सगळ्या प्रौढ मतदारांना मतदानाचा अधिकार आहे जनतेला. हे जे सगळे 370ची भलामण करणारे त्या बदमाशांनी ह्याचं उत्तर द्यावं की यापूर्वी दलितांना मतदानाचा अधिकार नव्हता, राखीव जागा त्या ठिकाणी नव्हता, मग तुम्ही शब्द तरी काढला का? उठसूट प्रत्येक ठिकाणी कोणाची जात काय आहे याच्यामध्ये नाक खुपसणारे राहुल गांधी कधीतरी असं बोलले का की काश्मीरमध्ये दलितांना मतदानाचा अधिकार का नाही, काश्मीरमध्ये जातीय आधारात जे दलितांसाठीचं आरक्षण जागा आहे त्या का नाहीत? हे कधी बोलणार नाहीत ह्या गोष्टी. हे जे सगळे ड्रामा करतील आणि आत्ता जेव्हा या निर्भयपणे, हे कुठे गेले निर्भय बनववाले विचारा, भारतातले, हे तरी Maharashtra तले होते, अख्ख्या भारतातले निर्भय बनववाले गेले कुठं? ते मेणबत्ती गँग गेली कुठं सगळी? जेव्हा की काश्मीरमध्ये अतिशय शांततेमध्ये 2 टप्पे पार पाडलेले आहेत आणि 70 पैकी जवळपास मला वाटतं 50 जागांच्या निवडणुका झालेल्या आहेत आणि शेवटचा एक टप्पा आता शिल्लक आहे, मतदान झालेलं आहे. म्हणजे हे तेव्हा काही सांगत नाहीत. काश्मीरी जनतेनं ज्या ठामपणे आपण भारताच्या मुख्य सगळ्या धारेमध्ये समाविष्ट झालेलो आहोत, काश्मीर हा भारताशी भौगोलिकदृष्ट्या जे अंतर पडले होतं आणि रेल्वेचा एवढा मोठा आता तो पूल झाला, जगातला सगळ्यात उंच असा, अतिशय सुंदर असा, हे एक प्रतीक आहे. 370 हटल्याच्या नंतरची सगळी जी दरी आहे तीच मुळात बुजल्या गेली आणि पूल तयार झाले. मग हे पूल प्रत्यक्ष भौतिक पातळीवरचे असो, पूल आणि बोगदे, ते सांस्कृतिक पातळीवरचे असो, सामाजिक पातळीवरचे असो आणि आता राजकीय पातळीवरचे असो, या सगळ्यातून जनतेने आपणहून पुढे येऊन ज्या पद्धतीनं याला सगळ्याला प्रतिसाद दिलेला आहे त्याच्यासाठी काश्मीरी जनतेचं पुन्हा एकदा मनपूर्वक अभिनंदन, त्यांना धन्यवाद. भारतामध्ये लोकशाही प्रक्रिया राबवण्यामध्ये काश्मीर एक स्वतः अडथळा होता, तो आता दूर झालेला दिसतो आहे. या पहिल्या दोन टप्प्याच्या मतदानातून तरी एक आशावादी चित्र निर्माण झालेलं आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.